अमरावतीतल्या विलास नगर हिंदू स्मशानभूमीचा कायापालट सुरू झाला आहे. वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहिलेल्या या स्मशानभूमीचा आता विकास आणि सौंदर्यीकरणाच्या कामांनी चेहरा मोहरा बदलला आहे. आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते विविध सुविधा व कामांचं उद्घाटन करण्यात आलं असून त्यांनी याला विकासाचा सुवर्ण काळ असं संबोधलं आहे.
अमरावती शहरातील विलास नगर हिंदू स्मशानभूमी म्हणजेच मोक्षधाम वर्ष एकोणीसशे शहात्तर पासून अस्तित्वात आहे. परंतु अनेक दशकांपासून येथे अंत्यविधीसाठी योग्य सुविधा नसल्याने नागरिकांना गडगडेश्वर स्मशानभूमीपर्यंत जावे लागत होते. शहरातील वाढती लोकसंख्या आणि मोठ्या स्मशानभूमीवर वाढलेला ताण यामुळे विलास नगर स्मशानभूमीचा विकास गरजेचा झाला होता. कोविड काळात या स्मशानभूमीचे महत्त्व अधिक अधोरेखित झाले आणि प्रशासनाने याकडे लक्ष दिलं. अखेर मनपा प्रशासन आणि विलास नगर स्मशानभूमी संस्थान यांच्या संयुक्त पुढाकारातून या ठिकाणी विविध सुविधा उभारण्यात आल्या. नवीन पेव्हिंग ब्लॉक, कॉन्क्रिटीकरण, स्वच्छता व्यवस्था, सौंदर्यीकरण आणि सुरक्षिततेची सोय करण्यात आली आहे. या विकास कामाचं भूमिपूजन आणि उद्घाटन आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके, संस्थानचे अध्यक्ष अशोक बसेरिया आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. विलास नगर स्मशानभूमीतील या विकास कामांमुळे आता शहरातील मोठ्या स्मशानभूमींवर भार कमी होणार असून नागरिकांना येथूनच सर्व अंत्यविधी सुविधा उपलब्ध होणार आहेत.